एवढं खाली नाही त्याला आकडून बांधत टाकते, तोडायचं तोडायचं आणि आरशाला बांधायचं. ते तोडून
लावायचं.
तोडून बांधायचं आरशाला. नाही तर मग काय करायचं, असं वर आकडून बांधायचं.
तोडूनच बांधा म्हणजे हे होते. हा, दोन्ही पण तोडून बांधा चालतंय.
आरशाला बांधायचं. आकडा आता थोडं असं दाबा खाली.
काढ ते काढ. ते काढ.
नाही. हे आहे वैद्यनाथ मंदिर, परळी वैजनाथ शहर. आणि आज आमच्या पाहुण्यांनी गाडी घेतल्यामुळं या ठिकाणी ही गाडीची पूजा करण्यासाठी वैद्यनाथ मंदिराच्या समोर ही गाडी आणली, शाईन, होंडा शाईन. हे आहेत गाडीचे मालक, हे पाहुणे वैजनाथ ढाकणे हे गाडीचे मालक आणि हे त्यांचे चिरंजीव श्रीकृष्ण ढाकणे, श्रीकृष्ण वैजनाथ ढाकणे. हे नवीन होंडा शाईन गाडी घेतल्यामुळं गाडीची पूजा करण्यासाठी वैद्यनाथ मंदिराच्या समोर आणून गाडीची पूजा करण्यात येत आहे. नारळ वगैरे फोडण्यात येईल आणि पूजा करून आता गाडीला घरी रवाना करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हे आहे वैजनाथ मंदिर, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं वैजनाथ मंदिर, परळी वैजनाथ शहर या ठिकाणचं आपण पाहू शकताय. या ठिकाणी हे श्री वैजनाथ देवस्थान ट्रस्टतर्फे भक्त निवास वगैरे या ठिकाणी ही राहण्याची सोय आहे.
आज आहे दीपावली मधलं म्हणजे लक्ष्मीपूजन, दीपावलीमधलं लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम आणि त्याच दिवशी हे गाडी घेण्याचा मुहूर्त या ठिकाणी आहे. गाडी घेतलेली आहे. हे पहा, हे वैजनाथ मंदिर मित्र हो. तर या ठिकाणी ही आमची गाडी. हे पहा. हा फोडा.
आलो
हा खरं
भैया आणि पाच द्या ना, पाचच का?
गेला का शोरूमला?
मला भैया.
भाऊ म्हणले आता उशीर होईल बाळूला, राजूभाऊ.
धरा चेअरमन, नुसतं हातात धरा असं बरोबर. बंद होऊ देऊ नका.
नाही बंद होते.
हा इकडं धरा.
भैया आणि पाच दे ना भैया.
नाही रे बाबा झाली.
ही घेतली होंडा शाइन आणि ते होंडा शाईनचं उद्घाटन आपल्या हातानं नारळ फोडून होत आहे. कुठं कुठं पायरीवर का खाली?
हा पायरी पायरी
पायरीवर
थोडा पाठ्यमातून टाका, थोडं समोरून टाका. ओम नमा हे नम बोला.
घरी गेल्यावर थोडं पाणी मारायचं.
हो
महाराजांना मोबाईल भारी घेतलाय ना.
हा मग 65,000च आहे.
अरे आता 50% डिस्काउंट आहे मोबाईलला.
होय.
ते अल्ट्रा आहे का महाराज?
हा
71,000ला 1,00,000 ते 45. खरंच मजाक नाही.
हा धरा.
टाका बॅग मध्ये.
इथं उभा टाका महाराज, फोटो काढतो तुमचा नंबर एक कॅमेरा लावून द्या.
बावलच्या तिथं बावलच्या दुकान आहे, थांबा.
हो महाराज, ते हे द्या इकडे मोबाईल, फोटो काढतो.
हा काय फोटो नाही, असा व्हिडिओच काढायचा. फोटो नाही, असा व्हिडिओ. फोटोची काय गरज आहे? हा इथं हा घे ना आमचा फोटो.
बरं चला.
नाही तुम्ही तिघ जण आधी उभा टाका इथं. हा इथे उभा टाका ना, असं घेत ना फोटो तिघ जण. हा हे आहेत हे गाडीचे मालक होंडा शाईनचे वैजनाथराव ढाकणे आणि हे त्यांचे चिरंजीव श्रीकृष्ण ढाकणे आणि हे मित्र कंपनी श्रीरंग ढाकणे अस्वलांबा. हे आम्ही गाडीचं उद्घाटन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत वैजनाथ मंदिरावर. आता पूजा झाली आणि गाडी पुढे रवाना होईल अस्वलांबा गावी.
10 रुपये द्या. चहा प्याय नाही.
इथं या ठिकाणी जरा किराणा दुकानावर थोडं साहित्य घ्यायचं होतं. दीपावली असल्यामुळं आज लक्ष्मीपूजनची गाडीची पूजा करून आता आम्ही आता पुढे निघालो गावाकडे.
तर मंडळी, थोडासा बाजार वगैरे केला आणि या ठिकाणी हे दुकान आहे आमच्या मावस भावाचं. हे पाहू शकता, हे कलरचं दुकान आहे कार्तिक ट्रेडर्स, जे या ठिकाणी सर्व प्रकारचे जे घरासाठी बांधकामासाठी जे कलर लागतात ते सर्व प्रकारचे कलर या ठिकाणी मिळतात. Kartik Traders and Colour Home असं या दुकानचं नाव आहे. बाळासाहेब म्हणजे त्यांचं टोपण नाव आहे बाळासाहेब आणि त्यांचं खरं नाव महादेव घुगे असं या प्रकारचं. हे एकदम बसस्टँडच्या समोर आहे परळी वैजनाथ या शहरामध्ये. हे समोर जे मी कॅमेरा दाखवतोय तर या ठिकाणी समोर एकदम बसस्टँड आहे, ST bus stand. असं या प्रकारचं हे परळी वैजनाथ या शहराचा व्हिडिओ मी आपल्यासमोर दाखवत आहे. समोर गेलं तर इकडं अण्णाभाऊ साठे चौक आणि इथं पाहू शकता hotel beer bar permit room lodge, शेजारी कार्तिकी लॉज आहे. कार्तिकी लॉजच्या शेजारीच हे पाहू शकता हे अशा प्रकारचं दुकान या ठिकाणी. ही गाडी आम्ही घेतलेली ही होंडा शाइन या ठिकाणी. आता थोडा बाजार करून या ठिकाणी आलो, जरा मावस भावाला भेटायचं, महादेव घुगे यांना. हे कार्तिक ट्रेडर्स, आपल्याला जर सर्व काही प्रकारचा कलर पाहिजे असेल तर आपण या दुकानात अवश्य येऊन घेऊ शकता. असे मोठं दुकान आहे. आतमध्ये जाऊन मी आपल्याला दाखवायचा पूर्ण प्रयत्न करतो. हे अशा प्रकारचं हे दुकान, हे पहा मंडळी, अशा प्रकारचं हे भरपूर प्रकारचे कलर, जे काही कलर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पाहिजे असतील कलर तर तिथे पूर्ण कलर या ठिकाणी मिळतात. कोणते कोणते प्रकारचे कलर मिळते तुमच्याकडे? समजेच
बर्जर, एशियन.
काय काय नाव आहे ते कोणत्या?
बर्जर, एशियन.
हां, नीट नीट सांगा, व्यवस्थित सांगा, कोणत्या
बर्जर, एशियन.
हां हां, गॅरंटीचे बी कलर आहेत का?
आपलं समजे प्रकारचे भेट. हा, गॅरंटी.
आपल्याला प्लंबिंगचं बी साहित्य भेटते म्हणून.
प्लंबिंगचं.
प्लंबिंग आणि कलर, दरवाजा, चौकट अशा प्रकारचं साहित्य हे पाहू शकता आपण या ठिकाणी.
दरवाजे, सर्व.
हे ब्रश वगैरे या ठिकाणी आहेत बांधकामासाठी.
हो, बांधकामासाठी लागणारे साहित्य म्हणा ना.
कडी कडी कुंडे.
हां, हे का हे कडी कोंडे वगैरे हे दरवाजाचे पण या ठिकाणी आहेत. आता आम्ही गाडी घेतली, या ठिकाणी आलोत. आता दुकानाचे मालक या ठिकाणी नाहीत, येतील थोड्या वेळात. महादेव घुगे, त्यांना आम्ही भेटणार 1-2 मिनिटात आणि भेटून पुढे गावाकडे आसोल आंब्याला रवाना होणार आहे.
दुकान पूर्ण ऑनलाईन झाले.
हे आहेत पहा, हे महादेव घुगे हे दुकानाचे मालक आहेत बरं का. हे आमचे मावस भाऊ महादेव घुगे. आता आगमन झालंय, आम्हीच त्यांच्या अगोदर येऊन दुकानात बसला. त्यांना शोरूमला बोलविल तर आम्ही गाडी घेण्यासाठी, पण ते आले नाहीत.
ते आम्ही इकडं आलो आणि ते तिकडे गेले, अशी झाली हुकाचूक. आता ते हे जे मी दुकानाचं सर्व दाखविलं, हे यांचं दुकान आहे. ते आलेत म्हणून एक तुम्हाला मी आता दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी व्हिडिओमध्ये करत आहे. आपल्याला ज्या प्रकारचा कलर ते लागल, कुठल्याही प्रकारचा असो, तर सर्व कलर या ठिकाणी मिळतंय. आपण अवश्य या दुकानाला एकदा भेट द्या. पाहिजे ते कलर आणि गॅरंटेड कलर या ठिकाणी मिळेल. हे महादेव घुगे, एकदम बस स्टँडच्या समोर, परळी वैजनाथ. हाँ. अपने सारे यूट्यूब फैमिली को दिवाली की ढेर सारी शुभकामनाएं. धन्यवाद.